नमस्कार मित्रांनो, आज आपण येऊन पोहोचले ते भोरगिरीच्या डोंगरावर. तुम्ही पुढं पाहू शकता सुळका किंवा एक टेकडी आहे. या ठिकाणी जी छोटी टेकडी आहे त्या ठिकाणी मंदिर आहे, वनदेवाचं मंदिर आहे. आणि हे शिखर आहे, थोडं उंच आहे, त्रिकोणी आहे, बऱ्यापैकी उंच आहे. वनदेवाचं शिखर असं त्या शिखराला म्हटलं जातं. आणि हा संपूर्ण परिसर तळमाची, तळेरान, तळमाची या परिसरातली गावं आहेत. जबरदस्त उंच हा परिसर आहे आणि निसर्गाने पण नटलेला परिसर असतो हा. पावसाळ्यामध्ये जबरदस्त धबधबे असतात याच ठिकाणी. या कड्याच्या पुढच्या साईडला भैरवगड आहे. मोरोशीचा भैरवगड असं त्या गडाला म्हटलं जातं. नाणेघाट परिसर आहे मोरोशी. जसं जसं आपण खालच्या साईडला जाऊ, फांगुळगाव गाव आहे इथं खाली आणि पुढच्या साईडला थितबी आणि थितबीच्या परिसरात असलेला हा काळू वॉटरफॉल आहे. तिथे पण आपण जाऊन आलेलो आहे. वालिवरे पुढे कोकण कड्याच्या खाली गाव आहे. धुक्यामुळं सुस्पष्ट दिसतं. पुढच्या साईडला एक घाटनदेवी, अकोला तालुक्यामध्ये मोडतं ते. संपूर्ण ही परिसर सह्याद्री रांग ही अकोले तालुक्यामधली लक्षवेधी अशी सह्याद्री रांग आहे त्या साईडला सुद्धा. नंबर 1 रतनगड. रतनगड आहे पण ह्याच ठिकाणाहून दिसतोय. साधन व्हॅली दिसत नाही पण ह्याच साईडला आहे. बऱ्यापैकी खोल आहे ती पण साधन व्हॅली. पाजा पर्वत असं या पर्वताला म्हटलं जातं. पुढं 3 किल्ले दिसतात, AMK अलग मदन आणि पुढच्या साईडला कळसुबाईचं शिखर, महाराष्ट्रात सर्वात उंच असलेले कळसुबाईचं शिखर आहे, जबरदस्त. आणि याच ठिकाणी पुढं सीतेचा डोंगर आहे, नळीची वाट आहे, रोहिदास शिखर आहे पुढचं त्रिकोणी आणि रोहिदास शिखराच्या कुशीत असलेली शेंडी सुळका, जबरदस्त सुळका आहे तो पण. माकड नाळ असं या नाळाला म्हटलं जातं. हरिश्चंद्रगड कोकण कडात समोर तुम्ही पाहू शकता, यू टर्न आहे डायरेक्ट. तारामती शिखर आहे पण पाहू शकता, जबरदस्त. बालकिल्ला, डोलारपाटी, डोलारपाटीतलं नेड जबरदस्त असं नेड आहे तिथं. आणि काही ह्या जंगलामध्ये काही मंदिरं आहेत, हेमाडपंथी लेण्या, ते आपण प्रत्यक्षात तिथं जाऊन पाहू. बऱ्यापैकी भटकंतीमध्ये लेण्या सापडलेल्या आहेत तिथं मला. आणि काही ठिकाणी शिवमंदिरही पण आहे या जंगलामध्ये.
तसंच खालच्या साईडला जे जंगल दिसते, ड्राय जंगल आहे बऱ्यापैकी. खिरेश्वरचा परिसर आहे. खिरेश्वर हे हेमाडपंथी मंदिर आहे. नागेश्वर, काळू वॉटरफॉल, जबरदस्त असा वॉटरफॉल आहे हा. पहा, सध्या इथून दिसत नाही, खालच्या साईडनं स्पष्ट दिसतोय. त्या दऱ्यामध्ये येतो वॉटरफॉल. आणि थिदबीचं जंगल आहे खाली सर्व. आणि माळशेज घाट मार्ग हा पहा, अप्रतिम. घोण्या डोंगर आहे हा जबरदस्त. काही गुरं चरताना दिसतात इथं मला गोंड्या डोंगराच्या कुशीत. भोरगिरीचा घाट म्हटलं तरी चालेल. इथं घाट मार्ग आहे खाली, आपण जास्त पुढं जायची गरज नाही. इथून दिसतोय तो घाट आहे. ती जी वाट दिसते पाऊल वाट, ती खाली जाते. पुढं टिवई टेकडी दिसते छोटी. आणि टिवई टेकडीच्या पुढच्या साईडला अथांग असलेलं जलाशय पिंपळगाव जोगा धरण, लक्षवेधी असलेला हा परिसर. पहा, उंच उंच डोंगर आहेत, कडे कडे पण उंच उंच आहेत. सांगनोरी गाव असेल पुढं, उधळ्या डोंगर म्हटलं जातं याला. तिथे पण मंदिर आहे छोटं भैरवनाथाचं. सिंदोळा किल्ला आहे पुढं, जबरदस्त. सर्वात उंच असलेली पहाड, हाटकेश्वर पहाड असं या पहाडाला म्हटलं जातं. सर्वात उंच असलेला नैसर्गिक पूल याच ठिकाणी पुढच्या साईडला हाटकेश्वर, गणेश खिंड, शिवनेरी किल्ला असेल पुढं. मशिंद्या डोंगर आहे, मशिंद्या डोंगराची खिंड ही. निमगिरी किल्ला आहे. भोरगिरीवरून थेट निमगिरी किल्ला तुम्ही पाहू शकता. हनुमंतगड, हडसर किल्ला आहे पुढच्या साईडला. चावंड किल्ला इथं आहे पण तो दिसत नाही. दावंड्या डोंगराच्या पलीकडं चावंड किल्ला आहे. आणि ह्या साईडचा जो परिसर आहे, ढाका असेल, जीवधन किल्ला असेल, नाणेघाट हा परिसर आहे ह्या साईडला. देवळे, आजनावळे ही गावं आहेत पल्याडच्या साईडला. जबरदस्त असा लक्षवेधी परिसर आहे. पहा, निसर्गाने नटलेला हा जुन्नर तालुका आहे. निसर्ग पर्यटन तालुका जुन्नर.
पुष्पा नदी उगमस्थान, मांडवी नदी पल्याडच्या साईडला आहे उगमस्थान. चार नद्या आहेत. कुकडी नदी असेल, मीना नदी असेल. खेटे पठार पण दिसते या ठिकाणी. वैष्णोधाम पारुंडे खेटे पठार. माळशेज घाट बोगदा आहे पुढच्या साईडला, पण इथून नाही दिसत तो. इथं थोडं लँडस्लाईड झालेलं आहे, तिथे पण आपण बीजारोपण करून झाडे तयार करणार आहे थोड्या दिवसात. धन्यवाद.